हाय कर सर्वांना. हाय हाय स्वपेत, काय करतोय तू?
पाणी पाणी
पाणी पितोय का? तू दिवाळीची खरेदी केली का? दिवाळीची खरेदी केलीस तू? नवीन कपडे घेतले तुला? आणि फटाके? फटाके पण आणले?
पाणी
डॅडीने आणले का तुला फटाके? नाही आणले अजून?
नाही अजून.
कोणकोणते फटाके पाहिजे तुला?
कोणतं पाहिजे मला ते बंदूक आली आणि पप्पा आणि ते कोण बिली बॉम्ब नको, ते खूप चालतो.
हो का?
हा चाल.
आणि
आणि ते कोणता बॉम्ब? आलू बॉम्ब, आलू बॉम्ब.
अणुबॉम्ब हवाय. ओके, अजून कोणता?
अजून अजून काय नाही, अजून काय नाही, अजून कोणते फटाकेच नाही.
आणि कोणते फटाके हवे तुला?
आणि ते कोणतं बॉम्ब, कोणतं बॉम्ब ते
आणि पॉपअप पण हवेत का तुला?
पप्पा.
हां, हवेत का?
हा, आणि ते कोणतं बॉम्ब पाहिजे? आणि ते सकाळी बॉम्ब पाहिजे, सकाळी बॉम्ब.
कोणता?
ते आलू बॉम्ब, आलू बॉम्ब तेच मला.
बरं ठीक आहे, ते हवेत का तुला?
हा तेच पाहिजे.
बरं ठीक आहे, चालेल.
दोन दोन
आणि अजून
अंडार बॉम्ब,
अनार बॉम्ब हवाय का?
चकली बॉम्ब.
चक्री का? कसं असतं ते? कसं असतं ते?
आला असं असं घ्यायचं, मग असं फोडायचं, आवाज येतो.
असं फोडायचं का? आवाज येतो का त्याचा?
हा आवाज येतो त्याचा.
बरं ठीक आहे.
ते मग चकली बॉम्ब.
स्कूलमध्ये पण ती बनवली का? आणि पण तिला कलर पण केलाय ना स्कूलमध्ये तू?
मला नाही येत.
पण केला ना, टीचरनी करून दाखवलं ना तुला?
हा येतो मला.
मग केला ना?
मी थोडं असं असं गोल गोल केला, मग मी केला.
कसं कसं केलं? गोल गोल कसं गोल गोल केलं? असं केलं का? कोणत्या कलरनी केलं?
लाईटचा
रेड कलरनी का? आणि ती पणती कोणी फोडली?
पण ती लक्ष लक्ष्मी
हां, लक्ष्मीने फोडली का? मग काय बोलली टीचर? लक्ष्मी लक्ष्मीने फोडली का? कसं काय फोडली तिने?
माझी होती ती पावती, पण ती होती माझी पण ती होती.
तुझी पणती होती का ती? तुझी पणती होती का ती?
त्याला पावती नाही बोलते, तिला पंती बोलत.
आणि ती बरं, पणती बोलायचं का?
पंती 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 पंती.
लक्ष्मीने तोडली का?
आणि ही घरात आणलेली कोणी तोडली पणती? घरातली पणती कोणी तोडली? घरात आणलेली पणती कोणी तोडली?
मला नाही माहिती.
ए लव, ही तुझ्या हातात पणती आहे ना, तू ती कलर केली होती ना, ती तोडली कोणी ते सांग मला. तू शाळेतून येताना तर ती व्यवस्थित होती, आता घरी आल्यावर तोडली आहेस ना तू? हां, कोणी तोडली आहे?
या लक्ष्मी.
अरे ती लक्ष्मीनी तोडलेली वेगळी, ही घरी आणली होती की नाही आपण शाळेतून चांगलीवाली?
मग तोडली कशी?
मग कशी काय तोडली तू?
मी नाही तोडली.
मग बरं ठीक आहे, हे कोणी कलर केलाय? तू केलाय ना कलर याला?
त्याला पण मीच केलं.
तूच केलाय ना कलर? हां ठीक आहे.
हे कोण आलं?
बघ कोण आलेत, बघ कोण आले, बघ बरं. जय भीम.